नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज जवळपास दुसरी यादी लागलेली आहे. आजपासून प्रत्यक्ष ITI मध्ये जाऊन ज्या विद्यार्थ्यांचा नंबर सेकंड राऊंड मध्ये लागलेला आहे त्यांना प्रवेश देणेही चालू आहे. पण मॅक्झिमम विद्यार्थी असे त्यांचा नंबरच लागत नाही. मग विद्यार्थी आपल्याला कमेंट करत असतात की मला मेसेज नाही आला, मग ज्यावेळेस मी अलॉटमेंट लेटर डाउनलोड करतो अलॉटमेंट लेटर डाउनलोड होत नाही, माझा SMS येत नाही, त्यानंतर माझ्यापेक्षा कमी पर्सेंटेजचे विद्यार्थी लागतात पण माझा नंबर लागत नाही. असे खूप सारे प्रश्न आहेत जे विद्यार्थी आपल्याला नेहमी कमेंटद्वारे करत असतात. तर जाणून घेऊया आजच्या याच माहितीविषयी डिटेलमध्ये. अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, नंबर लागत नाही याचा विषय जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ITI ची प्रवेश प्रक्रिया ही चालते एका मेरिट बेसिसनुसार, म्हणजे तुमच्या दहावीच्या पर्सेंटेजनुसार. आता ज्या विद्यार्थ्यांनी जे ऑप्शन फॉर्म भरलेले ते ऑप्शन फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांचा कट ऑफ काय लागला हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे ती म्हणजे व्हॅकंट सीट. त्या कॉलेजमध्ये आता दुसरा राऊंड चालू आहे, त्या कॉलेजमध्ये किती जागा तुम्ही भरलेल्या ट्रेडला शिल्लक आहेत. म्हणजे आता इथून पुढे जे तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरणार आहात तर ऑप्शन फॉर्म भरत असताना आपल्याला या दोन गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. एक आपले पर्सेंटेज आणि दुसरा त्या ठिकाणची vacant seat report. Vacant seat report download केल्यानं होतं काय की आपल्याला त्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत हे आपल्याला समजून येईल. आता व्हॅकंट सीट आपल्याला माहीत झालेली आहे आणि आपला कट ऑफ या ठिकाणी माहीत झालेली आहे. जसं मी नेहमी सांगत असतो की ही जी ITI ची प्रवेश प्रक्रिया आहे ही चालते मेरिट बेसिसवर. आता या ठिकाणी प्रत्येक राऊंडला मेरिट चेंजेस होत असते, कारण प्रत्येक राऊंडला विद्यार्थी आपले ऑप्शन चेंज करत असतात. पहिल्या राऊंडचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर सर्वजण इलेक्ट्रिशियन वायरमॅनच्या नादी लागलेले असतात. त्यानंतर दुसऱ्या राऊंडला जर बघितलं तर continue as it is option ठेवताना आपल्याला दिसतात. पण आता तिसरा आणि चौथा राऊंड मध्ये जर बघितलं तर पहिल्या आणि दुसऱ्या राऊंड मध्ये इलेक्ट्रिशियन वायरमॅन आणि फिटर आणि टर्नर काही जागे यामध्ये फुल झालेले असतात. त्यामध्ये इलेक्ट्रिशियन वायरमॅन ऑलमोस्ट या ठिकाणी क्लोज झालेलं असतं. आता ज्या विद्यार्थी या ठिकाणी इलेक्ट्रिशियन वायरमॅनची वाट पाहत असतात तेच विद्यार्थी आता अदर ट्रेडला ऑप्शन चेंज करून टाकतात. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक राऊंडला या ठिकाणी कट ऑफ चेंज होत असतो. जसं की पहिल्या राऊंडला लागला तोच कट ऑफ सेकंड राऊंडला राहत नाही, तोच कट ऑफ थर्डला राहणार नाही आणि तोच कट ऑफ फोर्थला राहणार नाही. विद्यार्थी या ठिकाणी आपले ऑप्शन चेंज करत असतात. म्हणून या ठिकाणी महत्वाचा मुद्दा जो आहे तो आपले पर्सेंटेज नुसार त्या ठिकाणी अगोदरच आपले ट्रेड निवडणं.
आपले जे पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेजचा विचार आपल्याला करायला हवा आणि जवळपास तुम्हाला तुमच्या जवळच्या ITI ला जाऊन किती पर्सेंटेजचे विद्यार्थी लागलेले आहेत याचा अंदाज घेऊन आपले ट्रेड या ठिकाणी आपण निवडायला पाहिजे. मॅक्झिमम विद्यार्थी आपल्याला कमेंट करत असतात की मला तर ट्रेड लागलेला आहे पण तो कॉलेज नको आहे, त्या ट्रेडला नको आहे, असे ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस मात्र विद्यार्थ्याला नेक्स्ट राऊंड मध्ये नंबर लागेल किंवा लागणार नाही हे सांगता येणार नाही. पण आजचा जो आपला महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला SMS येत नाही, त्यानंतर आपला नंबर लागत नाही. मित्रांनो, SMS आला नाही म्हणजे सरळ सरळ समजून जायचं की आपला नंबर लागला नाही. आता यापेक्षा कधी कधी काय होतं, नेटवर्क इश्यू मुळे आपल्याला SMS येत नाही. मग अशा कंडिशन मध्ये एक वेळेस आपण ऑनलाईन पद्धतीने चेक करून घेणं गरजेचं असतं. आता या कशा पद्धतीने चेक करायचं, व्हॅकन्सी कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, या सर्वांची प्लेलिस्टची लिंक आपल्या चॅनल डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध आहे. विद्यार्थी फक्त पर्टिक्युलर तोच व्हिडिओ पाहतात त्यामुळे त्यांना भेटत नाही. एक चॅनलची प्लेलिस्ट बनवूनच त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे. त्या प्लेलिस्टला क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण माहिती या चॅनलच्या वर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आता व्हॅकन्सी रिपोर्ट डाउनलोड केलेले आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला समजले की त्या पर्टिक्युलर ट्रेडला 10 जागी शिल्लक आहेत. आता मग आपल्याला काय करायचं, आपल्याला जर तो ट्रेड करायचा असेल तरच त्याचे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. आता नंबरच लागत नाही याचा मुख्य रिझन म्हणजे तुमचे आहेत पर्सेंटेज, त्यानंतर तुमचा होम डिस्ट्रिक्ट किंवा अदर दॅन डिस्ट्रिक्ट. मग आता आपण ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरतो, आपले ऑप्शन फॉर्म भरत असताना आपला ट्रेडचा कट ऑफ किती आहे हे तुम्हाला समजून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच पद्धतीचे ऑप्शन तुम्हाला द्यायचे आहेत. जर तुम्हाला 90% असतील, 80च्या वर टक्के असेल तर तुम्ही इलेक्ट्रिशियन वायरमॅन एखाद्या वेळेस पाहू शकता. पण हे जे यावेळेस तुम्ही पाहत असताना मॅक्झिमम विद्यार्थ्यांचं काय असतं की ऑलरेडी कट ऑफ हाय गेलेला असतो, त्यामुळे त्या ठिकाणी तुमचा नंबर लागत नाही. मग पहिल्या 2 राऊंड मध्ये जर नंबर नाही लागला तर सरळ सरळ आपल्याला जर तुम्हाला ITI करायचं असेल आणि अदर ट्रेड मधून जर करायचं असेल तर सरळ सरळ पहिला, दुसरा, तिसरा म्हणजे आता पहिल्या 5 मध्ये जे ट्रेड तुम्हाला करायचे त्याचेच ऑप्शन तुम्हाला द्यायचे, जे तुम्हाला ट्रेड करायचे नाही त्याचे ऑप्शन तुम्हाला द्यायचं नाही. हे मुख्य कारण आहे, कारण की आपण आपले पर्सेंटेज आणि आपले ऑप्शन फॉर्म या दोघांमध्ये कधी विचार करत नाही. माझा मित्र इलेक्ट्रिशियन घेतला, वायरमॅन घेतला, फिटर घेतला, टर्नर घेतला, अशा पद्धतीचा आपण विचार करतो आणि आपणही तेच ऑप्शन फिल करायचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच काय, या ठिकाणी त्याची पर्सेंटेज आणि आपले पर्सेंटेज हे दोन्ही डिफरंट आहेत. या ठिकाणी पर्सेंटेजचा खेळ आहे, दुसरा काहीही नाही. जे विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरलेले, बरे 5 भरो, 2 भरले असतील, 1 भरले असतील, हे सगळं भरल्याच्या नंतर त्यांचा जर का कट ऑफ त्या कॉलेजमध्ये जर मॅच झाला तर त्यांना ते कॉलेज अलॉट केलं जातं. जर त्या कॉलेजमध्ये त्यांचा कट ऑफ जर मॅच झाला नाही तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना अलॉट केलं जात नाही. म्हणजेच काय, मुख्य उद्देश जर या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण खेळ आहे तुमचा कट ऑफचा. म्हणून हा कट ऑफ तुम्हाला नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
जर तुमचे पर्सेंटेज जर कमी असतील, 50 असतील, 60 असतील, तर तुम्हाला त्या पद्धतीचे ट्रेड तुम्हाला निवडणं गरजेचं आहे, म्हणजे तो नंबर तुम्हाला ITI मध्ये लागेल. जर तुमचे पर्सेंटेज 50-60 आहेत आणि तुम्हाला इलेक्ट्रिशियनच करायचं असेल तर अशा कंडिशन मित्रांनो तुम्ही अदर ट्रेड भरू नका. जर तुम्हाला जो ट्रेड करायचा आहे तोच ट्रेड जर करायचा असेल तर, जर तुम्हाला कुठलाही ट्रेड लागला तर ITI करायचा असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या पर्सेंटेजनुसार ट्रेड ऑप्शन निवडणं गरजेचं असतं. आता विद्यार्थी आपल्याला कमेंट करत असतात की मला हे ट्रेड लागलेले, मला ते करायचं नाही, मग ऑप्शन दिलं कशाला? त्या कॉलेजला तुम्हाला करायचं नसते त्या कॉलेजचे ऑप्शन तुम्ही दिलं कशाला? विद्यार्थी काय करतात, ट्रायल बेस खेळत असतात. म्हणजेच काय, या ट्रेडला लागला तर ठीक आहे, या ट्रेडला नाही लागला तर आपल्याला करायचं नाही, त्या कॉलेज पाहिजे, हा कॉलेज नको. असे ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतात असे विद्यार्थी सर्वांसाठी घातक असतात. का जर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश घ्यायचाच नसता तर तुम्ही त्या ठिकाणी ऑप्शन दिलं कशाला? जर तुमचा नंबर त्या ठिकाणी नाही लागला तर दुसऱ्या एखाद्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी नंबर लागला असता. कारण की आता आपण काय करतो माहितीये का, ट्रायल बेस खेळत असतो की आपला नंबर लागला तर ठीक, नाही लागला तर ठीक आहे. अशा कंडिशन मध्ये ज्यावेळेस येतो आपण त्यावेळेस मात्र विद्यार्थ्यांचं थोडंसं नुकसान होताना आपल्याला दिसतंय. आता ज्या तिसऱ्या राऊंडसाठी तुम्ही ऑप्शन भरणार आहात त्या तिसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला काळजी घेऊन तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलर तोच ट्रेड जर करायचा असेल तर मित्रांनो तोच ट्रेड तुम्हाला त्याचा कट ऑफ माहित करा आणि त्याला पहिल्या 5 मध्ये ठेवा. जर तुम्हाला जर या ठिकाणी दुसरा कुठलाही ट्रेड जर करायचा नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणची कॉलेजची वेकेन्सी रिपोर्ट डाउनलोड करा. वेकेन्सी रिपोर्ट डाउनलोड केल्याच्या नंतर ज्या कॉलेजमध्ये जागा उपलब्ध असतील त्या ठिकाणी फॉर्म भरा. पूर्ण महाराष्ट्राची वेकेन्सी रिपोर्ट आपल्याला डाउनलोड करता येतं. कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आपण चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ लिस्ट जर चेक केलं तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की मिळून जाईल. जर त्या कॉलेजमध्ये जागे शिल्लक असतील तरच तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ऑप्शन फॉर्म भरा. जर जागे शिल्लक नसतील तर त्या कॉलेजमध्ये ऑप्शन फॉर्म आता भरू नका, कारण की जर त्या ठिकाणी जागा शिल्लक नाही तर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला नंबर लागणार कसा? म्हणजेच काय, हा संपूर्ण खेळ आहे पर्सेंटेजचा. तुमचे पर्सेंटेज आणि त्या कॉलेजचा कट ऑफ. प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ हा वेगवेगळा लागतो. एका ठिकाणी इलेक्ट्रिशियन 80 ला लागला असेल तर दुसऱ्या ठिकाणी 85 ला सुद्धा लागू शकतो. म्हणजेच काय, हे सगळे पर्सेंटेज असल्यामुळे विद्यार्थी किती मागणी करतात त्या ट्रेडला त्यानुसार हा कट ऑफ या ठिकाणी ठरवला जातो. 10 विद्यार्थ्यांनी जर मागणी केली तर 10 विद्यार्थ्यांपैकी हायेस्ट कट ऑफचा किती तो या ठिकाणी पहिला अलॉट केला जातं. आणि एखाद्या कॉलेजला जर 20 तर 20 पैकी किती हायेस्ट पर्सेंटेजचा आहे तो त्याला अलॉट केला जातो. म्हणून या ठिकाणी ITI चा कुठलाही ट्रेड हा खराब नसतो. तुम्ही कुठलाही ट्रेड करा, turner, welder, fitter, draughtsman, painter, carpenter, कुठलाही ट्रेड तुम्ही करा तर प्रत्येक ट्रेड हा ITI चा चांगलाच आहे, तुम्हाला रोजगार मिळवून देणारच आहे. काही सेल्फ रोजगार आहेत, काही तुम्ही प्रायव्हेट जॉब सेक्टरमध्ये जाऊन करू शकता आणि काही तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब सुद्धा देणारे आहेत. आजच्या घडीला तुम्ही सेल्फ एम्प्लॉयमेंट करणारे असे व्यवसाय पकडा ज्यामध्ये तुम्हाला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला त्याचं काम येईल. आज वेल्डर आहे, कार्पेंटर आहे, पेंटर आहे, असे खूप सारे आहेत ज्यामध्ये तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुद्धा करू शकता. प्लंबिंग आहे, आज प्रत्येक घरामध्ये प्लंबिंगचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून पर्टिक्युलर एका ट्रेडच्या नादी न लागता तुम्हाला जो तुम्हाला ट्रेड भविष्यामध्ये चांगलं भविष्य निर्माण करून देईल अशा ट्रेडमध्ये तुम्हाला तुमचा कोर्स करायचा आहे. मी परत एकदा सांगतो, ITI चा कुठलाही ट्रेड खराब नाही, प्रत्येक ट्रेड हे व्यवस्थित चांगलेच असतात. फक्त महत्वाचं काय, त्या ट्रेड मधून आपण किती शिकलं, किती स्किल आत्मसात केली, त्यानुसार तुमचं भविष्य पुढे निर्माण होतं. जर तुम्ही एखादा कागदाचा तुकडा घेऊन जर कंपनीमध्ये गेला आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला काहीच येत नसेल, भलेही तुम्ही इलेक्ट्रिशियन केला असेल, तर तो पहिलं तुम्हाला त्या ठिकाणाहून बाहेर काढतं. म्हणजेच काय, या ठिकाणी स्किलला महत्व आहे, तुमच्या ट्रेडला महत्व नाही. त्या ट्रेडमध्ये तुम्ही किती स्किल शिकलं, किती आत्मसात केलं, त्यावर डिपेंड हा तुमचा कोर्स आहे. म्हणून एखाद्या पर्टिक्युलर ट्रेडच्या नादी न लागता तुम्हाला कोणताही ट्रेड जर करायचा असेल तर त्याची बेसिक माहिती घ्या, माहिती घेऊन तुम्हाला त्या ट्रेड तुम्हाला करणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं भविष्य हे लवकरात लवकर तुमच्यासोबत सुधरेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं जाणून घेतलेलं आहे जर नंबर नाही लागत काय रिझन आहे जे नंबर नाही लागू शकत. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे कळवू शकता आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत नमस्कार.